गुहागर विधानसभा मतदारसंघाबद्दल सुरू असलेल्या चर्चेबद्दल पहिल्यांदाच माजी आमदार आणि भाजपचे वरिष्ठ नेते विनय नातू यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे उदय सामंत यांनी जाहीर केलं होतं की गुहागर मध्ये शिवसेनाच लढवेल त्यावर त्यांनी आपलं उत्तर दिलं आहे महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागेचं वाटप करण्याचं काम मान्य एकनाथजी शिंदे मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य दादा आणि जे महायुतीमध्ये समाविष्ट असणारे सर्व घटक पक्ष आहेत या सर्व घटक पक्षांचे अध्यक्ष त्यांचे प्रमुख असे एकत्रित बसून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप आत्ता सुरू आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या वाटपामध्ये कोण कौन, कोणता पक्ष किती जागा लढवेल हे आधी नक्की होईल आणि त्याच्यानंतर कोणती जागा कोणी लढवायची हे नक्की होणार आहे त्यामुळे ह्या जिल्ह्यातल्या पाचही जागा महायुतीच्या निवडून याव्या याकरता आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते काम करणार आहोत वाघच्या जागेबाबत जी चर्चा तुम्हाला काय वाटतं या संदर्भात काही चर्चा थे? चर्चा हो काही होत राहतात प्रत्येक चर्चेवर मी उत्तर देणं कसं अपेक्षित आहे याच्यातली जे महायुतीचं वाटप आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं ते मात्र एकत्रित होणार आहे एकेका जागेचं वाटप होत नाही किंवा निर्णय होत नाही सर आपण आमदार म्हणून गुवाहार मध्ये राहिलेले आहात वेळेला तुम्ही या दावा केलाय का भारतीय जनता पार्टी म्हणून गेले दोन वर्ष आम्ही सर्व याच्यातन जेव्हा सुरुवात झाली महायुतीच्या कामाची तेव्हापासून भारतीय जनता पार्टी म्हणून या विभागात आम्ही सर्वजण एकत्रितरित्या काम करतोय आणि त्यामुळे त्याच्यात पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कामकाजात आहोत सर भास्कर जाधव हे मागच्या काही काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात टीका करता आहे तुम्ही टीका करणं एवढंच त्यांना जमतं टीकेशिवाय त्यांना दुसरं काही काम कारण विकासाच्या कामाबाबत ते बोलू शकत नाहीत त्यामुळे वैयक्तिक टीका करणं एवढंच नकला करणं एवढंच त्यांचं काम आहे आणि ते ते आयुष्यभर तेवढंच करत राहणार रह। आहे इथे शेवटी मतदारसंघाकरता काय केलं याचा उद्गार प्रत्येक जो आहे त्यांना केला पाहिजे वातावरण असा संभ्रम झाला होता उदय उदय सामंत मान्य प्रसाद लाड मान्य अनिकेत तटकरे हे सर्व कोकणच्या विभागातले महायुतीचे एकत्रित काम करणारे सर्वांना एकत्रित घेऊन काम करणारे समन्वय समितीचे सदस्य आहे आणि याकरता या सर्व नेत्यांनी एक एकत्र रत्नागिरीत बैठक घेतलेली आहे त्यामुळे मला वाटतं पालकमंत्री हे पूर्ण समन्वयातनं पाचवी जागांबाबतचा निर्णय करतील आणि त्याची घोषणा करतील